फ्रेंड्स, कसे आहात? तर काल संक्रांत झाली आणि आज किंक्रांत आहे. तर किंक्रांतीचं काय काय स्पेशल करताय बघूया. मला कमेंट करून सांगा काल कुणी कुणी काय काय खरेदी केली, वाणाचं साहित्य खरेदी केले का? मी तर काय नाही केलं काल, कारण आम्ही गावी गेलेलो, त्यामुळे काय खरेदी करायला मला जमलं नाही. मग आता बघूया, माझं पण हळदी कुंकू आहे आणि मी काय घेणार आहे काय नाही हे नक्कीच तुम्हाला मी दाखवणार. आणि तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की तुम्ही काय काय काल घेतलं. आणि माझी सगळी आत्ता कामं आवरलेली आहेत. योगी स्कूलमध्ये गेला आहे, आता दोनला मी त्याला आणायला जाणार. आणि मध्यंतरी माझा थोडा घसा खराब होता, त्यामुळे दोन तीन दिवस झाले व्हिडिओ माझे आले नाहीत, कारण घशामध्ये माझ्या असे हे तोंड आलेलं ना, उष्णता, तसा प्रकार झालेला. तर आता गोळ्या वगैरे घेतल्या, थोडं कवर झालं आहे माझं, तर बऱ्यापैकी कवर आहे. तर आता रोज डेली व्हिडिओ येणार आहेत आपले, तर तुम्ही नक्कीच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट तर नक्कीच करा. आणि बघूया मग संक्रांतीचं कसं कसं काय काय, मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही काय काय वाण घेतलं किंवा. आणि मी एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे की वाणाचा वाणाच्या संदर्भात, की महिलांना कोणतं वाण दिले चांग दिले तर चांगलं, सौभाग्यवतींना काय वाण द्यावे काय नाही द्यायचे. तर ह्यासाठी तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन. त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवून घेऊन येईन, तर कोणाकोणाला बघायला आवडेल. आपल्या चॅनलला अजूनही कोणी व्हिजिट केलं नसेल तर नक्कीच व्हिजिट करून आपले व्हिडिओ बघू शकता तुम्ही. आणि उद्या आहे गुरुवार, त्यामुळे गुरुवारची पण तयारी करायची आहे. फुले हार वगैरे आणायचं आहे माझं पण. तर आता फुलं वगैरे मी संध्याकाळीच घेऊन येणार. आणि ज बघूया मग आता काय, आज बुधवार पण आहे, तर आज काय नॉनव्हेज वगैरे असणार आहे की नाही मला माहिती नाही. ह्यांनी गेलेत कामावर, त्यांनी घेऊन आले तर. तर आता चला मग व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.